मित्रांनो, माझ्या घरचं हे फूल पहा आणि या बाबतीमध्ये मला जी कविता सन्माननीय इनामदार साहेबाकडे मिळाली त्याचे हे बोल पहा. काही गोड फुले सदा विहरती स्वर्गान स्वर्गानना स्वर्गांगणाच्या शिरी. म्हणजे काही फुलं स्वर्गामध्ये ज्या अप्सरा असतात त्यांच्या वेलीवर शोभतात. काही ठेवीतसे कुणी रसिकही स्वच्छंद हृदयमंडळी, काही लोक हृदयात ठेवतात. काही जाऊनी बैसती प्रभुपती पापापदा वाजिते. आणि काही फुलं काही लोकांना आपलं पाप नाहीसं कर करायचं म्हणून परमेश्वराच्या चरणी वाहतात. एखादे फुटके नशीब म्हणून प्रेतास शिंगारते. पण एखादं जे फूल आहे तर ते फुटक्या नशिबाचं असलं तर त्याला प्रेतावर वाहिल्या जाते. थोडक्यामध्ये काय, जशी परिस्थिती असेल तसे भोग भोगावे लागतात. फूल एकच, पण एक स्वर्गातील अप्सरांच्या वेणीमध्ये, दुसरं हृदयामध्ये म्हणजे आपल्या प्रेमिकेसाठी, आणि तिसरं प्रभूचरणी, आणि चौथं प्रेतावरते. पहा पहा पहा. आता त्या फुलाचा व्हिडिओ दाखवतो. इसका रंग पिंक है ना?
हम्म, फिर से शुरू.
पहा मित्रांनो, म्हणून तुम्ही तुमच्या दैवाला दोष देऊ नका. जे काही आहे ते कर्मफलानुसार चालते. जसे जसे ज्याचे कर्म तसे तसे फळ देतो रे ईश्वर. म्हणून चांगले कर्म करा, चांगलं स्थान मिळवा. Myself Ramdas Khandagale.